नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोन पद्धतीने लसूण चटणी. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. अर्धी वाटी लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धी वाटी खोबरे घेतले आहे, 2 चमचे तीळ घेतले आहे, 1 चमचा जिरे घेतले आहे, 7 ते 8 लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढई गरम झाली की फोडणीसाठी थोडंसं तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झाले की आता त्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये आता मिरची पण फ्राय करून घेणार आहोत. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. मिरची भाजून झाली की आता आपण त्यामध्ये लसूण फ्राय करून घेऊयात. लसूण परतून झाला की आता त्यामध्ये खोबरे घालायचे. तसेच त्यामध्ये आपण तीळ पण घालूयात. हे सर्व साहित्य आपण 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेऊयात. सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवूयात. थंड झालेले सर्व साहित्य आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. जास्त बारीक करायचे नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर त्यात चवीनुसार मीठ घालून अजून एकदा मिक्सरमधून फिरून घेऊयात. अशा प्रकारे आपली लसूण खोबरे चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीची चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे आपण घेतलेले आहे लसूण पाकळ्या, 8 ते 10 लाल मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचे जिरे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकला आहे. तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी त्यामध्ये जिरे घालून घेऊयात. जिऱ्याची फोडणी देऊन झाली की आता आपण त्यामध्ये मिरची परतून घेऊयात. तसेच आता त्यामध्ये आपण लसूण घालूयात. 2 ते 3 मिनिटे लसूण चांगला भाजून घ्यायचा. लसूण चांगला भाजून झालेला आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवूयात. थंड झालेले सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. त्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. लसणाची चटणी बारीक करून झालेली आहे. तयार झालेली चटणी आता आपण कढईमध्ये परतून घेणार आहोत, जेणेकरून कुरकुरीत अशी चटणी बनून तयार होते. अशा प्रकारे दुसऱ्या पद्धतीची झणझणीत अशी लसूण चटणी बनून तयार झालेली आहे. चटणी बऱ्याच दिवस टिकते म्हणून प्रवासात जाताना आपण घेऊन जाऊ शकतो. भाजी जर नसेल तर आपण चटणीसोबतही खाऊ शकतो. तोंडी लावायलाही चांगली लागते. अशा प्रकारे आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.